हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Culture and Fashionमध्ये. आज मी सावीचं नवरात्रीचं देवीचं शूट करणार आहे. तिला अंबाबाई बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी हे बॅकग्राऊंड चूज केलेलं आहे. पूर्ण प्लेन साडी आहे ही, फक्त बॉर्डर आहे आणि उजेड तर येतच आहे आपल्याला दारामधून, तरी पण मी माझी रिंग लाईट यूज करणार आहे, कारण की पाऊस पडत आहे, पावसाचे दिवस आहे, वातावरण ढगाळ झालेलं आहे, त्याच्यामुळे रिंग लाईट ही असायलाच पाहिजे शूट जर घरच्या घरी करत असाल तर. माझी तयारी होईपर्यंत इथे सावीची मस्त 2 तासाची झोप झाली. झोपेतून उठल्यानंतर ती मस्त खेळत होती मस्तपैकी. तिला मस्त मोकळं ठेवलेलं होतं मी, कारण की पुढे आता थोड्या वेळातच तिला साडी घालायची होती, जड सगळं करायचं होतं, त्याच्यामुळे तिला मोकळं ठेवलेलं मी. आणि इथं मी साडी घेतली होती, ही अशा कलरची साडी आहे आणि एक रेड कलरची पण होती, पण मी ती यूज केली कारण की ही थोडीशी डल वाटली मला. मग मी इथे करून घेतलेला आहे मळवट. मळवटामध्ये मी हे चंदनाचा लेप केलेला आहे, ज्याच्यामुळे तिच्या स्किनला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि हे तिचं छोटंसं ब्लाऊज रेड कलरचं आणि ग्रीन कलरची साडी आहे, तर रेड कलरचं ब्लाऊज असं दिसतंय तिच्यावर, खूप छान दिसत होतं. ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन नेहमी एव्हर ग्रीनच दिसतं आणि त्याच्यामुळे मी हेच चूज केलं. मोस्टली देवीला किंवा देवीचा लुक करताना ग्रीनच साडी घालतात, त्याच्यामुळे. आणि सावीला पण ते ब्लाऊज खूप आवडत होतं. तर मी इथं आता बॅकग्राऊंड बनवून घेत आहे. तिथे मला काही नाव टाकायचं आहे, तर ते मी ते आधी तयार करून घेत आहे. तर मी ते तांदळाचा यूज करून ते तयार करणार आहे. उदेग अंबाबाई असं मी ते नाव तयार करणार आहे असं मी ठरवलेलं, त्याच्यामुळे मी ते आता सुरुवात करते. आणि तांदळाने खूप इझी जातं नाव काढायला, फक्त ते तांदूळ असे व्यवस्थित एका जागेवर लावून घ्यावे लागतात. तर इथे माझं एक नाव तयार झालं आहे उदे. आता खाली मी ग आणि अंबाबाई हे टाकणार आहे. तर ग पण बऱ्यापैकी रेडी करून घेतलेला आहे मी. हे सेपरेट सेपरेट एकदा ट्राय करून बघायचं की किती स्पेसमध्ये केवढं मोठं नाव पाहिजे, त्याच्यानुसार आपल्याला अंदाज येतो. सुरुवातीला नाही समजत, पण काय तांदळानेच तर टाकायचं आहे, लगेच टाकून आपण लगेच मोडूही शकतो, लगेच काढूही शकतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आता मी उरलेलं अंबाबाई हे नाव काढून घेते. अंबाबाईसाठी पण स्पेस व्यवस्थित मी ठेवलेला आहे. काही काही जण तांदळासोबत गव्हाचाही वापर करतात, तर तो पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला तांदळापासून बनवण्यासाठी त्रास होत असेल किंवा जमत नसेल तर तुम्ही गव्हाचाही वापर करू शकतात. पण तांदळाचं मी काय यूज केलं, कारण की माझं बॅकग्राऊंड डार्क कलरचं होतं, ब्राऊन कलरचं होतं, म्हणून मी तांदूळ यूज केला. तर तुम्ही गहू पण वापरू शकता, तुम्ही व्हाईट बॅकग्राऊंडवर गव्हाचा वापर करू शकता, ब्लॅक कलरच्या बॅकग्राऊंडवर तांदूळ किंवा गहू दोन्हीचाही वापर करू शकतात. तर अशा पद्धतीनं मी हे अंबाबाई पण नाव सेट करून घेत होते व्यवस्थित. आणि ते तांदळाचे एक एक दाणे खूप चांगले सेट करून घ्यावे लागतात, तेव्हाच ते अक्षर व्यवस्थित दिसायला लागतं. नाहीतर हे असं जसं मी ब काढते ना तसं ओबड धोबड दिसायला लागतं. ते व्यवस्थित सेट केल्यावरच ते छान दिसतं. फायनली माझं अंबाबाई हे नाव पूर्णपणे काढून झालेलं आहे. तर आता मी सावीला रेडी करते. तिला साडी कशी नेसवली आहे मी हे तुम्हाला मी दाखवते. तर सावीला मी इथे ब्लाऊज घालून घेतलेलं होतं आणि ही ती ग्रीन कलरची साडी होती जी की मी सावीला घालणार होते. चला तर मग आपण घालूया. तर मी इथे घेतलेली आहे सहावार साडी. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी साडी आता एवढ्या लहान बाळाला कशी घालायची, तर मी तेच सांगणार आहे तुम्हाला. तिथे सावी एकदम मस्त बसली होती, मस्त मला काहीतरी घाला अशा याच्यामध्ये होती ती. छान अशी पालथं पण पडायला प्रयत्न करत होती, एक साईडला होत होती. आणि मी असा हा पदर पिनअप करून घेतलेला होता, तो आता मी तिथे लावून घेते. आधी मी ती साडी अर्ध्या भागामध्ये टर्न करून घेतलेली आहे, आडव्यामध्येच अर्धी करून घ्यायची, त्याच्यामुळे तिला उंचीला हाईटला बरोबर बसते. मोठी साडी आपल्याला तिला घालता येणार नाही त्याच्यामुळे. आणि आधीच पदर पिनअप करून घ्यायचा, कारण की आपण मिऱ्या वगैरे असं काहीच घेणार नाही आहेत त्याच्यामुळे. मग मी इथे पदरला पिनअप करून घेतल्यानंतर तो पदर जसाच तसा बॅकला टर्न करून घेतलेला आहे. तुम्हाला दिसेलच मी कसं टर्न केलेलं आहे ते, खालच्या साईडनी असं ओढून घेतलेलं आहे आणि तो पदर सिक्युअर करून वर असा टाकून दिला होता, बॅक साईडला नव्हता घेतला, कारण की तिला जर बॅक साईडला दिला असता तर तो सारखा ती तोंडात घालायची, त्याच्यामुळे मी तो वर टाकून दिला. आणि हे अशा दोन दोन पदर एकत्र करून मी परत पलीकडचा पदर इकडं अटॅच करून त्याला पिनअप करून घेतलं होतं. तुम्हाला मी इथे दाखवतेच. आणि इथे सावी मस्त साडीसोबत खेळत होती, त्या साडीला खायचा प्रयत्न करत होती, तिला इतकी आवडली होती साडी. आणि मी तिकडं पिनअप करण्याच्या ह्याच्यामध्ये होते, ती नुसती ओढायच्या साड्या ओढत होती, घालताना परेशान करत होती, पण तरीही शांत बसली. हे खूप महत्त्वाचं आहे, लहान लेकरं शांत बसत नाहीत. तर मी तिकडून घेऊन आल्यानंतर ह्या साईडला उरलेल्या भागाला पूर्ण साडी पिनअप करून घेतली. जेवढा मोठा पदर होता तो सगळा एक साईडला करून घेतलेला आहे आणि तो आता आपण तिला फक्त गुंडाळत नेणार आहोत आणि उरलेली साडी बॅक साईडला तिच्या कमरेत खोचून द्यायची आहे. आणि मग तो जो पदर आहे आपण वर घेतलेला ते तिथे ॲडजस्ट करून तिथे पण एक पिन लावून द्यायची आहे. तर खूप अशी परेशान करायला लागली होती मला.
अशा पद्धतीनं सावीची मस्ती चालू होती. मला साडी घालायला इतका वेळ लागला तिला, कारण की सारखी पाय झटकायची आणि सगळी साडी विस्कटून टाकायची. तुम्हाला इथे दिसतच असेल. आणि
तरी पण मला तिला अंबाबाई बनवायचंच होतं. माझ्या डोक्यात होतंच की ह्या नवरात्रीला तिला देवीचा लुक करायचाच आणि मी तो फायनली केला. खूप छान वाटलं मला आणि तिला पण मस्त वाटत होतं, त्याच्यामुळेच ती.
उरलेली जी साडी आहे ती मी बॅक साईडला तिच्या कमरेत खोचून देत आहे. आणि हा जो वरचा आपण पदर घेतलेला आहे त्याला आणि खालच्या साडीला असं अल्लाद अशी पिन लावून घ्यायची आहे. आणि पिना पण अशा एकदम अल्लाद लावायच्या आहेत, तिला टोचणार नाही अशा ह्यांनीच लावायच्या व्यवस्थित. आणि असं तयार झालेली आहे. तिला मस्त डोक्यावरून पदर दिल्यावर तर ती इतकी छान दिसायला लागली होती, खूप छान. आणि असं एकदम आता पाय हलवत नाही आहे ती. तिला पण एकदम मस्त वाटत होतं साडीमध्ये, मस्त बोटं घालून बसली होती तोंडात आणि असं मस्त एकदम गरम गरम ऊब जाणवत असेल तिला साडीची गुंडाळल्यामुळे. त्याच्यामुळे मस्त स्माईल द्यायला लागली होती, खेळायला लागली होती. आणि इथं मी सगळं रेडी केलेलं होतं तिचं हे बसण्यासाठी. हे कसं रेडी करायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आणि इथं आपलं नाव पण आधीच रेडी होतं, तर हे सगळं रेडी झालेलं आहे. मी साईडने आता फक्त फुलं लावणार आहे. आणि इथे आता आपल्याला मळवट भरायचा आहे अंबाबाईचा जसा भरतो तसा. त्याच्यासाठी मी चंदन आणि हळद मिक्स केलेली आहे, ज्याच्यामुळे तिला प्रॉब्लेम होणार नाही, स्किनला काही त्रास होणार नाही. आणि चंदन ॲड केल्यामुळे तिला इतकं थंड वाटायला लागलं होतं आणि तिला खूप हसू यायला लागलं होतं जेव्हा पण मी तिला कपाळावर लावायला लागले तेव्हा पण. आणि आता मी इथे गंध लावून घेत आहे. कुंकू लावलं नाही कारण की कुंकवाची रिॲक्शन होऊ शकते. आणि फायनल रिझल्ट तुम्ही तर पाहिलेलेच आहेत, शॉर्ट व्हिडिओ वगैरे सगळे पाहिलेले आहेत, पण हा लाँग व्हिडिओ पण केला कारण की मी तिला कशी साडी ड्रेप केली होती किंवा काय कसं लावलं होतं ते सगळं दाखवायचं होतं, त्याच्यासाठी फक्त दाखवण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ केला होता. तर कसा वाटला हा अंबाबाईचा लुक मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमची अंबाबाई कशी आहे तेही मला सांगा. भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय.